उन्हाळी वाळवण स्पेशल बटाटा आणि साबुदाण्याची दुप्पट तिप्पट फुलणारी चकली बनवण्यासाठी इथे आपण एक खास ट्रिक वापरणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो साबुदाणा 2 पाण्याने स्वच्छ धुवून 5 ते 6 तास भिजत ठेवलेला होता. 5 ते 6 तासानंतर साबुदाणा मोकळा करायचा आणि त्यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी गरम कडकडीत करून घ्यायचं आहे आणि हे कडकडीत पाणी या साबुदाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. साबुदाणा पूर्णपणे भिजेल एवढं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. रात्रभरासाठी भिजत ठेवायचं आहे, मोकळा करून घ्यायचा. त्यानंतर 1 किलो बटाटे आपल्याला घ्यायचे आहे, किसणीने छान किसून घ्यायचे आहे. त्यानंतर हा किसलेल्या बटाट्यामध्ये आपला जो भिजवलेला साबुदाणा आहे तो मिक्स करायचा, चवीपुरतं मीठ घालायचं आणि 2 चमचा लाल मिरची पावडर टाकायची. सर्व जिन्नस हाताने व्यवस्थित मिक्स करायचं, चकलीच्या साच्यामध्ये भरायचं आणि मस्त अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहे. या चकल्या आपल्याला 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. कडकडीत उन्हामध्ये वाळल्यानंतर चकल्या मस्त अशा तयार झालेल्या आहे. या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून वर्ष ते 2 वर्ष आरामात स्टोअर करून ठेवू शकता. संपूर्ण रेसिपी Ashwini Annapurna kitchen या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर नक्की भेट द्या.